नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 16 may. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, तर काही जिल्ह्यांना गारपिटीचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये गारपीट होऊ शकते, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरणात बदल होणार आहे. बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर मित्रांनो आपण स्क्रीनवर बघू शकता, कोकण विभागामध्ये बहुतांश भागामध्ये जोरदार वादळी वारे बघायला मिळतील. वादळी वाऱ्यासह बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हे जे वातावरण आहे हेच वातावरण संध्याकाळपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकणार आहे, त्यामुळे इतर भागांमध्ये देखील पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. दुपारी आणि दुपारनंतर सर्वात आधी नाशिकच्या पश्चिम पट्टा तसेच कोकण विभागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. दक्षिण कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी आज मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. चिपळूण, गोरेगाव या परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. खोपोली, कल्याण डोंबिवली, मुंबई आणि आसपासच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. मुंबईमध्ये थोडासा जोर जरी कमी असला तरी पण ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. खोपोली आणि आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. जुन्नर, खेड, पुण्याचा पश्चिम पट्टा या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. नाशिकच्या पश्चिम परिसरामध्ये आज पावसाचा जोर जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. वादळी पावसाची शक्यता. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर आसपासचा परिसर या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो नाशिकच्या शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तसेच नगर, संगमनेर या भागांमध्ये देखील आज पावसाचा जोर राहील. राजूर, घारगाव, सिन्नर या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. जोरदार वारे दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये पुण्याच्या उत्तरी परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर राहील. पूर्व परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. दौंड, बारामती या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस संध्याकाळपर्यंत बघायला मिळेल. पुणे विभागातील सातारा, सांगली, कराड, कोडोली या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. मुख्यत्वे करून जो काही पश्चिम भाग आहे या पश्चिम भागामध्ये जोर जास्त राहील. इतरत्र पूर्व परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. आज मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना गारपिटीचा देखील अलर्ट आहे. नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस तुरळक भागामध्ये बघायला मिळेल. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस लातूर, नांदेड आणि धाराशिवच्या बऱ्याच परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बघायला मिळेल. वादळी वारेसुद्धा बहुतांश भागामध्ये राहण्याची शक्यता आहे.
या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. दुपारनंतर वारे बघायला मिळतील. वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे हा पाऊस सर्वत्र नाही, ठिकठिकाणी भाग बदलत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये आज पावसाचा जोर आहे तो काहीसा कमी जरी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. तुरळक भागामध्ये उत्तरी परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव, मालेगावचा उत्तरी परिसर या परिसरामध्ये थोडासा जोर कमी राहील, परंतु मालेगावच्या दक्षिण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर आहे. नाशिक शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. तुरळक परिसरामध्ये पावसाची शक्यता, त्यामध्ये वाशिम, बुलढाणा आणि अकोला या परिसरामध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. इतरत्र तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये देखील सेम परिस्थिती. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाचे वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता. दक्षिण परिसरामध्ये कापसी, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह, विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह बघायला मिळू शकतो. आज संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये देखील रात्रीपर्यंत पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. एकंदरीत मित्रांनो, आज कोकण विभाग, दक्षिण कोकणामध्ये जोर जास्त राहील. तसेच राज्याच्या दक्षिण पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली या परिसरामध्ये. तसेच नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये कोकण विभागालगतचा जो काही नाशिक विभाग आणि पुणे विभागाचा पूर्व परिसर आहे, कोकणालगतचा जो काही पूर्व परिसर आहे, नाशिक आणि पुणे विभागालगतचा जो काही पश्चिम भाग आहे, या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आज पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.